नमस्कार मंडळी, आज आपण एका जरा वेगळ्या खोल विचारांच्या जगात जाणार आहोत.
नमस्कार.
विषय आहे बौद्ध धर्माचं तत्वज्ञान. आपल्याकडे आधार म्हणून बौद्ध धर्माचे तत्वज्ञान एक समग्र दर्शन यातले काही महत्वाचे मुद्दे आहेत.
हम्म.
एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की म्हणजे बघा, बौद्ध धर्म हा केवळ पूजा प्रार्थना नाही, तर ते आपलं जीवन, वास्तव, आपलं मन, दुःख आणि अ, त्यातून बाहेर कसं पडायचं यावरचे एक सखोल चिंतन आहे.
अगदी. बरोबर. एक संपूर्ण विचारसरणीच आहे ती.
हो, तर आजच्या चर्चेत आपण काय करणार आहोत, तर यातल्या मुख्य संकल्पना जरा सोप्या करून समजून घेणार आहोत.
उत्तम.
चला तर मग सुरुवात करूया. तर ह्या तत्वज्ञानाचा पाया घातला गेला तो सिद्धार्थ गौतम म्हणजे बुद्ध यांच्यामुळे.
हां, साधारणपणे अडीच हजार वर्षांपूर्वी.
हो, प्राचीन भारतात. तेव्हाचं वातावरण कसं होतं? वैदिक परंपरा होत्या, उपनिषद होती.
आणि श्रमण परंपराही होत्या, जे स्वतःच्या अनुभवाला महत्त्व द्यायचे.
बरोबर. आणि बौद्ध धर्माचं वेगळेपण इथेच आहे, म्हणजे कोणत्या तरी देवावर श्रद्धा किंवा कर्मकांड करण्यापेक्षा
त्यापेक्षा प्रत्यक्ष अनुभवातून मिळणारं ज्ञान, म्हणजे डायरेक्ट रिअलायझेशन, ह्यावर जास्त भर आहे.
आणि या सगळ्याचा केंद्रबिंदू आहे दुःख. जीवनातला तो त्रास, ते असमाधान. पालीमध्ये दुःख म्हणतात त्याला.
हो, ते नेमकं काय आहे हे समजून घेणं आणि महत्त्वाचं म्हणजे ते संपवण्याचा मार्ग शोधणं.
अगदी.
आणि हीच गोष्ट आहे ना या तत्वज्ञानाला खूप प्रॅक्टिकल बनवते. म्हणजे केवळ पुस्तकी चर्चा नाही राहत ती.
नाही.
जीवनात प्रत्यक्ष बदल कसा घडवायचा यावर लक्ष आहे. कर्मकांडांपेक्षा प्रत्यक्ष अनुभूती महत्वाची. त्यामुळे ते खूप कृतिशील वाटतं.
बरोबर. आणि याच तत्वज्ञानाचा गाभा म्हणजे चार आर्य सत्य, the four Noble truths.
हम्म बुद्धांचा पहिलाच उपदेश धम्मचक्कप्पवत्तन सुत्त?
हो, त्यातलं पहिलं सत्य आहे दुःख, दुःखा. आता दुःख म्हणजे फक्त शारीरिक वेदना किंवा संकट एवढंच नाही.
नाही, त्याहून व्यापक आहे.
तर अ, जीवनात एक प्रकारचं, काय म्हणतात त्याला, मूलभूत असमाधान आहे, अनसॅटिस्फॅक्टायनेस. कारण कारण सगळ्या गोष्टी अनित्य आहेत, बदलणाऱ्या आहेत.
हम्म.
जे सुख मिळतं ते सुद्धा टिकत नाही. त्यामुळे तेही एका अर्थाने दुःखाचं कारण बनतं.
बरोबर आहे.
कशाला तरी घट्ट धरून ठेवलं की त्रास होतोच.
हे समजून घेणं महत्वाचं आहे की दुःख म्हणजे काहीतरी चूक किंवा वाईट घडतंय असं नाही, तर अस्तित्वाचाच तो एक भाग आहे.
एक वास्तव आहे ते.
हो, ज्याला टाळण्यापेक्षा समजून घ्यायचं आहे.
मग येतं दुसरं आर्य सत्य, समुदय.
हम्म.
म्हणजे दुःखाचं मूळ कारण काय?
आणि ते कारण सांगितलं आहे तृष्णा.
तृष्णा म्हणजे तीव्र इच्छा, हव्यास, आसक्ती.
अगदी.
कशाची आसक्ती? तर सुख मिळवण्याची, दुःख टाळण्याची किंवा मी आणि माझं हे जे आहे ना ते टिकून ठेवण्याची.
आणि ह्या तृष्णेच्या मुळाशी काय आहे? तर अविद्या, म्हणजे अज्ञान.
गोष्टी जशा आहेत तशा न पाहणं, त्या कायम टिकतील, त्यातून खरं सुख मिळेल असा भ्रम. हो.
आणि याच अज्ञान म्हणजे मोह, तृष्णा म्हणजे राग किंवा आसक्ती आणि द्वेष, अवर्जन यांना बौद्ध विचारात तीन विष म्हटले.
Three poisons.
जे दुःखाचं चक्र सतत फिरवत ठेवतात.
बरोबर. या मांडणीचं वैशिष्ट्य आहे बघा, हे अगदी एखाद्या डॉक्टरच्या तपासणीसारखं आहे.
कसं काय?
पहिलं सत्य म्हणजे लक्षण, सिम्प्टम. जीवनात दुःख आहे.
ओके.
दुसरं सत्य म्हणजे निदान, डायग्नोसिस. याचं कारण तृष्णा आणि अज्ञान आहे.
बरोबर. आणि मग येतं तिसरं आर्यसत्य, निरोध. हे जरा दिलासा देणार आहे.
हम्म हे सांगतं की दुःखाचा अंत करणं शक्य आहे.
हो, जर तृष्णा आणि अज्ञान संपवलं तर मुक्ती मिळू शकते आणि या मुक्तीच्या अवस्थेला म्हणतात निर्वाण.
निर्वाण म्हणजे स्वतःला संपवणं किंवा विनाश नव्हे.
नाही नाही, तर राग, द्वेष, मोह ही जी विष म्हटली त्यांचा नाश होणं, एक परम शांतीची अवस्था.
म्हणजे तिसरं सत्य झालं प्रॉग्नोसिस. रोग बरा होऊ शकतो ही शक्यता.
आशा आहे इथे.
हो, आणि हे नशिबावर नाही, तर त्यासाठी एक निश्चित मार्ग आहे.
आणि तोच मार्ग म्हणजे चौथं आर्यसत्य, मग्गा, दुःख संपवण्याचा प्रत्यक्ष उपाय.
तो झाला उपचार, प्रेस्क्रिप्शन. बघा, या चार सत्यांमधनं कसं समस्येचं विश्लेषण आणि त्यावर व्यावहारिक उपाय दिला जातोय.
सगळा भर आतल्या बदलावर आहे.
अगदी. बाहेरच्या गोष्टींपेक्षा स्वतःमध्ये, आपल्या दृष्टिकोन आणि सवयींमध्ये बदल करण्यावर.
आता हा अष्टांगिक मार्ग नेमका काय आहे ते थोडं बघूया. हा जगण्याचा एक अम, संतुलित आणि सजग मार्ग म्हणता येईल.
हो, त्याचे तीन मुख्य भाग केले जातात.
शील म्हणजे नैतिक आचरण, समाधी म्हणजे मनाची एकाग्रता आणि प्रज्ञा म्हणजे योग्य ज्ञान किंवा शहाणपण.
बरोबर. आणि यात आठ अंग येतात.
हो, आठ अंग आहेत जी एकमेकांशी जोडलेली आहेत. पहिलं, सम्यक दृष्टी म्हणजे गोष्टी जशा आहेत तशा पाहणं. अनित्य, दुःखकारक आणि अनात्मन म्हणजे आत्मा नसलेल्या.
वास्तवाचं योग्य आकलन.
दुसरं, सम्यक संकल्प, राईट इंटेन्शन, मनात योग्य विचार, त्यागाचे, करुणेचे, अहिंसेचे.
मनातले हेतू शुद्ध ठेवणं.
तिसरं, सम्यक वाचा, राईट स्पीच, खरं, प्रेमळ, उपयोगी बोलणं.
हम्म.
चौथं, सम्यक कर्म, राईट ॲक्शन, नैतिक वागणं, हिंसा, चोरी टाळणं.
शारीरिक कृती योग्य ठेवणं.
पाचवं, सम्यक आजीविका, राईट लाईव्हलीहूड, उदरनिर्वाहाचा मार्ग इतरांना हानी न पोचवणारा असावा.
सहावं, सम्यक व्यायाम, राईट एफर्ट, मनात चांगले विचार वाढवणं, वाईट कमी करणं.
सतत प्रयत्न करत राहणं. सातवं, सम्यक स्मृती, राईट माइंडफुलनेस, हे खूप महत्वाचं आहे.
हो, सजगता.
आत्ताच्या क्षणात काय घडतं याबद्दल जागरूक राहणं, आपला श्वास, शरीर, भावना, विचार यांवर लक्ष ठेवणं.
आणि आठवं, सम्यक समाधी, राईट कॉन्सन्ट्रेशन, ध्यानधारणेतून मन एकाग्र आणि शांत करण्याची क्षमता.
हे आठही घटक असे सुटे नाहीत, तर एकत्र आचरणात आणायचे आहेत, इंटिग्रेटेड.
हो, आणि याची रचना खूप विचारपूर्वक केली आहे. हे फक्त नियम नाहीत.
नाही.
यात नैतिकतेबरोबरच मेंटल ट्रेनिंग, मानसिक प्रशिक्षण पण आहे. आणि तुम्ही म्हणालात तसं सम्यक स्मृती म्हणजे माइंडफुलनेस.
आहे ना.
ती आजच्या धावपळीच्या जगात खूपच रेलेव्हंट आहे. तणाव कमी करायला, भावनांना समजून घ्यायला, शांतपणे जगायला मदत करते.
अगदी. आधुनिक मानसशास्त्रातही याचं महत्त्व खूप मानलं गेले आता.
आता काही आणखी महत्त्वाच्या संकल्पना आहेत ज्या वास्तवाचं स्वरूप कसं आहे हे सांगतात.
हो, जसे की अस्तित्वाची तीन लक्षणं, त्रिलक्षणं.
बरोबर. पहिलं अनित्य.
म्हणजे काहीही कायम नाही, सगळं बदलतंय.
दुसरं दुःख.
या बदलणाऱ्या गोष्टींना चिकटून राहिल्यामुळे किंवा त्या कायम राहाव्यात अशी अपेक्षा ठेवल्यामुळे त्रास होतो.
आणि तिसरं, जे खूप महत्वाचं आणि कदाचित थोडं गुंतागुंतीचं वाटू शकतं, अनात्मन.
अनात्मन म्हणजे नेमकं काय?
म्हणजे कोणताही स्वतंत्र, कायम टिकणारा मी किंवा आत्मा, सेल्फ, सोल अस्तित्वात नाही.
अच्छा, मग मी कोण आहे?
ज्याला आपण मी म्हणतो तो केवळ सतत बदलणाऱ्या शारीरिक आणि मानसिक घटकांचा एक प्रवाह आहे. पुढे आपण पंचस्कंद बघू, तेच हे घटक.
ओके.
अनात्मन म्हणजे आपण अस्तित्वातच नाही असं नाही म्हणायचंय.
नाही ना? हां, गैरसमज होऊ शकतो.
हो, तर आपण जसं एक घट्ट न बदलणारा मी आहे असं समजतो, तसा तो नाहीये. नदीचं उदाहरण चांगलं आहे इथे.
नदीचं.
हो, नदीला आपण एक नाव देतो, गंगा, यमुना. पण ती काय आहे? सतत बदलणाऱ्या पाण्याचा प्रवाह आहे.
बरोबर, पाणी बदलत राहतं.
तसंच आपण म्हणजे काय, तर विचार, भावना, संवेदना यांचा एक सतत बदलणारा प्रवाह आहोत. त्याच्या मागे कोणी एक स्थिर बॉस किंवा कंट्रोलर नाहीये.
हम्म, हा विचार अहंकाराला कमी करायला मदत करतो मग.
अगदी, कारण आपलं बरचसं दुःख याच मीला जपण्याच्या किंवा मोठं करण्याच्या प्रयत्नातून येतं.
दुसरी एक अत्यंत महत्वाची संकल्पना म्हणजे प्रतित्य समुत्पाद.
Dependent origination.
हो, हे तर बौद्ध विचारांचं हृदयच आहे असं म्हणायला हरकत नाही.
याचा अर्थ काय सोप्या भाषेत? सोप्या भाषेत म्हणजे हे असेल तर ते होतं किंवा याच्या उत्पत्तीमुळे त्याची उत्पत्ती होते.
म्हणजे कोणतीही गोष्ट आपोआप किंवा स्वतंत्रपणे घडत नाही.
नाही, ती कोणत्या तरी कारणांवर आणि परिस्थितींवर अवलंबून असते. काहीही आयसोलेशनमध्ये अस्तित्वात नाही, सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे.
याचं उदाहरण देतात ते बारा निदानांचं, ती साखळी.
हो, ती प्रसिद्ध साखळी आहे, द्वादश निदानं, कशी अविद्येपासून, अज्ञानापासून सुरुवात होते.
मग संस्कार, विज्ञान, चेतना, नामरूप, मन, शरीर, षडायतन, सहा इंद्रिय, स्पर्श, वेदना, भावना, तृष्णा, उपादान, आसक्ती, भव, अस्तित्व, जाती, जन्म.
आणि शेवटी जरा मरण म्हणजे दुःख. हे चक्र कसं एकमेकांवर अवलंबून फिरत राहतं हे त्यात दाखवलंय.
हम्म.
या प्रतित्य समुत्पादाचं महत्त्व काय?
तर ते आपल्याला परस्पर अवलंबित्व शिकवतं, इंटरडिपेंडन्स.
आपण एकटे नाही आहोत.
नाही, आपलं सुखदुःख इतरांशी, या जगाशी जोडलेलं आहे. हे समजलं की मग फक्त माझा विचार याच्या पलीकडे जाऊन सहानुभूती, जबाबदारीची भावना वाढते.
अगदी. पर्यावरणाचा विचार घ्या किंवा सामाजिक संबंध.
सगळीकडे हे तत्वज्ञान लागू पडतं.
आणि आपण मघाशी नी म्हणजे घटकांचा प्रवाह आहे असं म्हणालो. ते घटक म्हणजे पंचस्कंध.
Five aggregates.
हो. ते पाच स्कंध कोणते? तर पहिलं रूप, रूपा, म्हणजे आपलं भौतिक शरीर आणि संबंधित घटक.
दुसरं वेदना, म्हणजे सुख, दुःख किंवा तटस्थ भावना संवेदना, फीलिंग्स ऑर सेन्सेशन्स.
तिसरं सं संज्ञा म्हणजे ओळखण्याची क्रिया, परसेप्शन किंवा रेकग्निशन, हे फूल आहे, हा आवाज आहे वगैरे.
चौथं संस्कार, म्हणजे मानसिक सवयी, प्रवृत्ती, इच्छा, विचार.
Mental formations.
आणि पाचवं विज्ञान, म्हणजे चेतना किंवा जाणीव, कॉन्शियसनेस, इंद्रियांच्या माध्यमातून येणारी जाणीव.
आणि बौद्ध दर्शनानुसार या पाच स्कंधांच्या पलीकडे, यांच्या मागे कुठला वेगळा स्थायी आत्मा नाही.
बरोबर. यांचं विश्लेषण करणं म्हणजे स्वतःलाच, आपल्या अनुभवांनाच तुकड्या तुकड्यात बघणं आणि मग लक्षात येतं की यातलं काहीच मी म्हणून कायम टिकणारं नाहीये, सगळं बदलतंय.
यामुळे अनात्मनची कल्पना अधिक स्पष्ट होते.
आता काळानुसार बौद्ध विचारातही वेगवेगळे पंथ, वेगवेगळ्या विचारसरणी कशा विकसित झाल्या तेही पाहणं गरजेचं आहे.
हो, जसं की थेरवाद.
थेरवाद.
हा पंथ मूळ बुद्धांच्या शिकवणीला, जी पाली ग्रंथांमध्ये आहे, तिला जास्त धरून चालतो.
यांचं मुख्य ध्येय काय?
अर्हत पद मिळवणं, म्हणजे स्वतःसाठी मुक्ती, निर्वाण प्राप्त करणं. श्रीलंका, थायलंड, म्यानमार इकडे हा प्रमुख आहे.
आणि दुसरा मोठा प्रवाह म्हणजे महायान.
महायान म्हणजे मोठं यान. इथे आदर्श बदलतो. इथे बोधिसत्व हा आदर्श मानला जातो.
बोधिसत्व म्हणजे?
अशी व्यक्ती जी स्वतः निर्वाण मिळवण्यास पात्र आहे, पण थांबते. कशासाठी?
इतरांना मदत करण्यासाठी.
अगदी. सर्व सजीवांना दुःखातून मुक्त करण्यासाठी या जगात पुन्हा पुन्हा जन्म घेते. इथे करुणा फार महत्वाची आहे.
आणि दुसरी संकल्पना महायानमध्ये खूप महत्वाची आहे, शून्यता. हो, शून्यता. याचा अर्थ काहीच नसणं किंवा वॉइड असा नाही घ्यायचा.
मग काय?
तर स्वाभाविक सत्तेचा अभाव, लॅक ऑफ इनहेरंट एक्झिस्टन्स. म्हणजे कोणतीही गोष्ट स्वतःच्या पायावर स्वतंत्रपणे उभी नाही, तिचं अस्तित्व इतर गोष्टींवर अवलंबून आहे. हे परत प्रतित्य समुत्पादाकडेच येतं.
अच्छा, म्हणजे गोष्टी शून्य आहेत कारण त्या स्वतंत्र नाहीत, त्या एकमेकांवर अवलंबून आहेत.
बरोबर. ह्या दृष्टीने पाहिलं की मग आसक्ती कमी व्हायला मदत होते.
या महायानामधूनच पुढे अजून काही विचारशाखा निघाल्या ना?
हो, जसं की माध्यमिका, ज्याचे प्रमुख आचार्य नागार्जुन होते.
त्यांनी शून्यता तत्वज्ञानाची सखोल मांडणी केली.
आणि योगाचारा किंवा विज्ञानवाद?
हो, त्याला माइंड ओनली स्कूल म्हणतात. त्यांच्या मते बाह्य वस्तूंचं स्वतंत्र अस्तित्व नाही, सर्व काही केवळ मनाच्याच निर्मिती आहेत. त्यांनी आलय विज्ञान म्हणजे स्टोअर हाऊस कॉन्शियसनेसची संकल्पना मांडली.
आणि मग आहे वज्रयान.
वज्रयान किंवा तांत्रिक बौद्ध धर्म हा भारतात विकसित झाला, पण तिबेटमध्ये खूप वाढला.
यात काय वेगळं आहे?
यात मंत्र, मंडल, देवतायोग, ध्यान, काही विशेष साधना पद्धती वापरून निर्वाणाचा मार्ग अधिक जलद करण्याचा प्रयत्न केला जातो. ऊर्जेचं रूपांतरण करण्यावर भर असतो.
म्हणजे बरीच विविधता आहे बौद्ध धर्मात.
हो, आणि ही विविधता दाखवते की हे तत्वज्ञान कसं वेगवेगळ्या संस्कृती आणि लोकांच्या गरजेनुसार बदलत गेलं, जुळवून घेत गेलं. ॲडॅप्टेबिलिटी आहे त्यात. मूळ गाभा तोच असला तरी मार्गांमध्ये फरक दिसतो.
बौद्ध धर्मात ज्ञानाची साधनं कोणती मानली आहेत यावरही विचार झालाय ना? एपिस्टेमॉलॉजी.
हो, नक्कीच. दिंगनाग आणि धर्मकीर्ती यांसारख्या विद्वानांनी यावर खूप काम केलंय.
कोणती साधनं मानली जातात?
मुख्य दोन प्रमाणं मानली जातात. प्रत्यक्ष म्हणजे इंद्रियानुभव आणि मनाचा अनुभव, आणि दुसरं अनुमान म्हणजे तर्कावर आधारित निष्कर्ष.
म्हणजे केवळ ग्रंथ प्रमाण मानलं जात नाही.
नाही, ग्रंथांना आदर आहे, पण त्यांची ॲब्सोल्यूट ऑथॉरिटी मानली जात नाही. कुणीतरी सांगितलं म्हणून किंवा ग्रंथात आहे म्हणून स्वीकारायचं नाही.
स्वतःच्या अनुभवाने आणि तर्काने पडताळून पाहण्यावर भर आहे.
अगदी. हा चिकित्सक विचार, क्रिटिकल थिंकिंग, बौद्ध परंपरेचा महत्वाचा भाग आहे. बुद्ध स्वतःच म्हणाले होते की सोनार जसा सोनं तपासून घेतो, तसं माझ्या शिकवणुकीला तपासा, अनुभव घ्या आणि मगच स्वीकारा.
आता थोडं नैतिकतेबद्दल बोलूया. शील, एथिक्स, हा तर अष्टांगिक मार्गाचा पायाच आहे.
बरोबर. आणि याचा मुख्य आधार आहे अहिंसा, अहिंसा, कोणालाही त्रास न देणं.
सामान्य उपासकांसाठी पंचशील सांगितली जातात.
हो, हिंसा न करणं, चोरी न करणं, खोटं न बोलणं, व्यभिचार न करणं आणि पाचवा म्हणजे नशेचे पदार्थ टाळणं.
पण हे फक्त नियम नाहीत ना?
नाही, या नियमांच्या पलीकडे जाऊन भावनांना महत्त्व आहे. करुणा म्हणजे इतरांच्या दुःखाबद्दल सहानुभूती वाटणं आणि त्यांना मदत करण्याची तीव्र इच्छा.
आणि मैत्री?
मैत्री म्हणजे लव्हिंग काइंडनेस, सर्वांबद्दल प्रेम आणि कल्याणाची भावना ठेवणं, अगदी शत्रूंबद्दल सुद्धा.
वाह.
आणि महत्वाचं म्हणजे ही नैतिकता केवळ नियम म्हणून पाळायची नाही, ती दुःख कमी करण्याच्या मोठ्या ध्येयाशी जोडलेली आहे.
स्वतःचं आणि इतरांचंही.
हो, करुणा आणि मैत्री ह्या केवळ पॅसिव्ह भावना नाहीत, तर त्या जाणीवपूर्वक वाढवायच्या आहेत, ॲक्टिव्ह कल्टिवेशन.
त्यातूनच इतरांशी आणि स्वतःशी एक चांगलं, निरोगी नातं तयार होतं.
तर मग अ, बौद्ध धर्मात आदर्श काय आहेत, म्हणजे ध्येय काय?
ते पंथाप्रमाणे थोडे वेगवेगळे दिसतात. थेरवादमध्ये अर्हत होणं, म्हणजे वैयक्तिक मुक्ती मिळवणं.
महायानमध्ये?
महायानमध्ये बोधिसत्व होणं, जो सर्वांच्या मुक्तीसाठी प्रयत्न करतो. आणि अर्थातच अंतिम आदर्श म्हणजे बुद्ध होणं, म्हणजे स्वतःहून पूर्ण ज्ञान प्राप्त करणं.
आणि अंतिम ध्येय जे निर्वाण आहे, त्याचं स्वरूप काय आहे?
हं.
ते शब्दांत मांडणं कठीण आहे असं म्हणतात.
हो, त्याचं वर्णन बऱ्याचदा नकारात्मक पद्धतीने केलं जातं, अपोफॅटिक, म्हणजे ते काय नाही हे सांगून.
जसं ती
ते जन्म नाही, मृत्यू नाही, दुःख नाही, ते स्वर्ग नाही, ते विनाशही नाही.
मग ते आहे काय?
ती एक असंसर्जित अवस्था आहे, जी कशावर अवलंबून नाही, परमशांतीची, मुक्तीची अवस्था.
महायानमध्ये यावर काही वेगळा दृष्टिकोन आहे का?
हो, महायान परंपरेत, विशेषतः माध्यमिक विचारात, असं मानलं जातं की जेव्हा आपण शून्यता आणि करुणेच्या दृष्टीने पाहतो, तेव्हा हे जन्म-मृत्यूचं चक्र म्हणजे संसार आणि निर्वाण यात खरं तर काही फरक, द्वैत उरत नाही.
हम्म.
ते वेगळे नाहीत, नॉन ड्युअल.
म्हणजे मुक्ती कुठे दूर नाहीये.
नाही, खरं ज्ञान, अवेकनिंग म्हणजे हे अद्वैत पाहणंच आहे. ते याच जगात योग्य दृष्टीने पाहिल्यास अनुभवता येतं.
आता एक शेवटचा मुद्दा.
हं.
बौद्ध धर्माचा उदय झाला भारतात, जिथे सनातन किंवा वैदिक परंपरा आधीपासून होती.
हो, त्यामुळे काही संकल्पना समान वाटू शकतात. कर्म, पुनर्जन्म, ध्यान, मुक्तीची कल्पना.
बरोबर. पण फरकही मोठे आहेत. बौद्ध धर्माने वेदांचं प्रामाण्य नाकारलं.
यज्ञ, याग वगैरे कर्मकांडांना महत्त्व दिलं नाही, जातीयतेचा विरोध केला.
आणि सगळ्यात महत्वाचा फरक म्हणजे आत्माविषयीची कल्पना.
अगदी. सनातन धर्मात जसा एक कायमस्वरूपी न बदलणारा आत्मा मानला जातो, ती कल्पना बौद्ध धर्माने नाकारली.
तिथे अनात्मन सांगितलं, असा कोणताही स्थायी आत्मा नाही.
त्यामुळे हा संबंध जरा गुंतागुंतीचा आहे. बौद्ध धर्म हा भारतीय परंपरेचाच एक भाग आहे, पण त्याने त्या काळातल्या काही गोष्टींवर प्रश्नचिन्ह उभं करून एक वेगळा, सुधारित मार्ग दाखवला. दोन्ही विचारांनी एकमेकांवर नक्कीच प्रभाव टाकला आहे.
तर इतक्या सगळ्या चर्चेनंतर आपण काय म्हणू शकतो? ह्या सगळ्याचा अर्थ काय?
थोडक्यात सांगायचं तर, बौद्ध धर्म हा आपल्याला वास्तवाचं स्वरूप, म्हणजे ते अनित्य आहे, दुःखमय आहे आणि त्यात कोणी स्थायी मी नाही, अनात्मन, हे प्रत्यक्ष अनुभवायला शिकवतो.
हम्म.
आणि या ज्ञानाच्या आधारे तृष्णा आणि अज्ञान यातून मुक्त कसं व्हायचं हे सांगतो.
त्यासाठीचा मार्ग म्हणजे अष्टांगिक मार्ग.
हो, ज्यातून प्रज्ञा म्हणजे शहाणपण आणि करुणा म्हणजे कंपॅशन विकसित करता येते.
आणि अंतिम ध्येय निर्वाण प्राप्त करता येतं.
आणि या सगळ्याचं सौंदर्य यात आहे की हे विचार आजही तितकेच लागू पडतात, नाही का?
नक्कीच. आपलं मन कसं काम करतं, आपल्या भावना कशा येतात जातात, आपण आयुष्यातल्या अडचणींना कसं सामोरं जाऊ शकतो, यासाठी हे तत्वज्ञान खूप उपयुक्त मार्गदर्शन करतं.
हे केवळ तात्विक विचार नाहीत, तर जगण्याची दृष्टी देणारे आहेत.
बरोबर, कोणत्याही पार्श्वभूमीच्या व्यक्तीसाठी उपयुक्त ठरू शकतील असे. आणि जाता जाता आजच्या चर्चेनंतर एक विचार मनात येतोय, जो श्रोत्यांसाठी सोडून देऊया.
कोणता?
आपण अनात्मनबद्दल बोललो, म्हणजे कोणताही एक स्थिर स्वतंत्र मी नाही. तर ही बौद्ध धर्मातली कल्पना आधुनिक मानसशास्त्र आणि मज्जाविज्ञान, न्यूरोसायन्स यांच्या स्वबद्दलच्या शोधांशी कितपत जुळते?
अच्छा.
म्हणजे मेंदू आणि मनाच्या अभ्यासातून स्वत्वाची जाणीव कशी तयार होते याबद्दल जे आता कळतंय, त्याच्या प्रकाशात अनात्मन विचाराकडे पुन्हा पाहिलं तर काय दिसेल? कुठे साम्य आहे, कुठे फरक आहे? हा एक खूप मनारेक विचार आहे.
खरंच आहे, यावर नक्की विचार करायला हवा. विचारांच्या या मैफिलीत आमच्यासोबत सहभागी झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
जर तुम्हाला ही चर्चा आवडली असेल आणि ज्ञानाच्या या प्रवासात आमची सोबत अशीच पुढे चालू ठेवायची असेल, तर या भागाला नक्की लाईक करा.
आणि आपल्या मित्रमंडळींसोबत शेअर करायला विसरू नका, ज्यांना अशा विषयांमध्ये रुची असेल.
हो, आणि अशाच आणखी माहितीपूर्ण आणि विचार करायला लावणाऱ्या चर्चांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तुमचे याबद्दलचे विचार, प्रश्न किंवा अनुभव आम्हाला कॉमेंटमध्ये वाचायला आवडतील.
नक्की कळवा. भेटूया पुढच्या वेळी एका नव्या विषयावर अशीच सखोल चर्चा करण्यासाठी.
नमस्कार.
नमस्कार.